चांद्यापासून बांद्यापर्यंतच्या सामान्य कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आता आपला मित्र उदय लाड घेऊन आलाय अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल माझी शेतीवर करतो आता खूप खूप स्वागत. मित्रांनो, आपण सर्वांनी थंबनेल पाहितले व आपण सर्वांनी टायटल वाचले. राज्यातील व देशातील सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सध्याचा हा महत्त्वाचा व्हिडिओ आणि सध्याची ही सर्वात महत्त्वाची आनंदाची वार्ता आहे की बांगलादेशचा कांदा खरेदी करण्याचा मार्ग अखेर या ठिकाणी झाला आहे मोकळा. सध्या जर बघायला गेलं तर सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्त्वाची अपडेट व सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्त्वाची आनंदाची वार्ता आहे की बांगलादेशचा कांदा खरेदी करण्याचा मार्ग अखेर या ठिकाणी झाला आहे मोकळा. पण इथं प्रश्न उपस्थित होतो की असं काय घडले बांगलादेशमध्ये की ज्याच्यामुळे आता बांगलादेशचा कांदा खरेदी करण्याचा मार्ग अखेर मोकळा झालाय. आणि जर बांगलादेशचा कांदा खरेदी करण्याचा मार्ग हा अखेर मोकळा झाला असेल तर मग बांगलादेश हा भारतातून कधीपासून कांद्याची खरेदी सुरू करणार? याच्यामुळे देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याच्या बाजारभावात कधीपासून येणार प्रचंड व रेकॉर्ड तेजी? जर या महत्त्वाच्या प्रश्नांची आपल्यासारख्या सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचे असतील सविस्तर आणि अचूक उत्तरे, तर मला वाटते आपण सर्वांनी हा व्हिडिओ आता सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहायला हवा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्या सर्वांना व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा, जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी शेअर करा. मला आजवर हे समजलं नाही की आपण व्हिडिओ लाईक करता, शेअर करतात, परंतु का बरं चॅनलला सबस्क्राईब करत नाहीत? अशा परिस्थितीत सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांना मी विनंती करतो की फार मेहनतीनं व्हिडिओ तयार करून मी आपल्यापर्यंत पोहोचवत असतो आणि म्हणून आपण सर्वांनी माझी ही मेहनत बघून जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल करून घ्यायला हवं. याच्यामुळं काय होईल की येणारा व्हिडिओ सातत्यानं आपल्याला बघावयास मिळेल, तर दुसरीकडे नवीन व्हिडिओ तयार करण्यासाठी आम्हाला या ठिकाणी प्रोत्साहन मिळत राहील. म्हणून सर्वांना हात जोडून कळकळीची विनंती करतो की आत्तापर्यंत सबस्क्राईब नसेल केलं तर चॅनलला सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला या ठिकाणी ऑल करून घ्याच. तर बघा मित्रांनो, सामान्य कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी सध्याच्या कंडिशनची ही लाख मोलाची अपडेट आणि लाख मोलाची आनंदाची वार्ता आहे की बांगलादेशचा कांदा खरेदी करण्याचा मार्ग अखेर या ठिकाणी झाला मोकळा. पण असं काय घडलंय बांगलादेशमध्ये की ज्याच्यामुळे बांगलादेशमध्ये कांदा खरेदी करण्याचा मार्ग मोकळा झालाय? याचा अर्थ काय, आता इथून पुढे बांगलादेशची कांदा खरेदी धुवाधार सुरू होईल का? याच्यामुळे भविष्यात कांदा बाजारभाव कधी आणि किती वाढतील? या सर्व प्रश्नांची एकंदर जाणून घेऊया सविस्तर आणि अचूक उत्तरे.
आपण सर्वांनी बघितलं तर सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याची दर पातळी ही पंधराशे रुपये प्रति क्विंटलच्या आसपास आहे. आपल्याला एकच आधार आहे की या ठिकाणी बांगलादेश कांदा खरेदी सुरू करेल आणि देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याच्या बाजारभावात रेकॉर्ड तेजी येईल. पण मागच्या दोन महिन्यापासून सातत्यानं आपण वाटच बघत आहोत, परंतु आणखीन काही बांगलादेशने कांदा खरेदी या ठिकाणी सुरू केली नाही. लेटेस्ट जी अपडेट आहे की बांगलादेशमध्ये घडामोड कोणती घडली की या ठिकाणी मागच्या सात आठ वर्षामध्ये कांद्याचा बाजारभाव सध्याच्या कंडिशनला फार तेजीनं रेकॉर्ड स्तरावरती पोहोचलाय. त्याच्यामुळं सातत्यानं सरकारशी व्यापाऱ्यांचं शिष्टमंडळ चर्चा करत आहे. राजकीय पक्षांचे सुद्धा त्या ठिकाणी जे व्यक्तिगत नेते ते सुद्धा त्या ठिकाणी सरकारशी चर्चा करत आहेत आणि दिवाळीनंतर बांगलादेशमध्ये निवडणुकासुद्धा आहेत. एकंदर परिस्थिती बघितली तर बांगलादेशमधील ही परिस्थिती आता हाताबाहेर जाऊ शकते असं व्यापाऱ्यांनी या ठिकाणी सुचवलं आहे व दर्शवलं आहे. आणि व्यापाऱ्यांनी रिक्वेस्ट केली आहे की जर ही परिस्थिती थोपवायची असेल तर दोन दिवसामध्येच कांदा खरेदीला सुरुवात करावी लागेल, कारण भारतातून कांदा बांगलादेशमध्ये पोहोचण्यासाठी त्या ठिकाणी संपूर्ण जर आपण बघितलं तर या ठिकाणी असणाऱ्या सिस्टीमद्वारे पंधरा दिवस लागतात, तोपर्यंत खूप महागाई वाढू शकते. आणि अशा परिस्थितीमध्ये मग बांगलादेश सरकारसुद्धा या ठिकाणी जे आहे तर चर्चा करत असताना थोडंसं सकारात्मक दिसत आहे. याच्यामुळे पंधरा ऑगस्टच्या आसपास बांगलादेशची कांदा खरेदी या ठिकाणी सुरू होताना दिसू शकते. आता जर असं घडलं की बांगलादेशची कांदा खरेदी सुरू झाली, याचा परिणाम मग कांद्याच्या दरावरती कसा होईल, तर लक्षात घ्या मित्रांनो, याचा परिणाम अशा पद्धतीनं होणार की आपल्याला कांद्याच्या बाजारभावात सुधारणा शंभर टक्के दिसणार. सुरुवातीला कांद्याचा बाजारभाव दोन हजार रुपये प्रति क्विंटलपर्यंत पोहोचेल. त्यानंतर ॲक्च्युअल बांगलादेश किती कांदा खरेदी करतो आणि देशात कांदा शिल्लक किती यावरती मग त्यानंतरची तेजी अवलंबून असणार आहे. परंतु मला वाटते इमिजिएट इफेक्टनं बांगलादेशनं कांदा खरेदी सुरू केल्यावर दोन हजाराच्या वर बाजारभाव जायला काही हरकत नाही. आता मग कांदा विक्रीचा निर्णय कशा पद्धतीने घ्यायचा तर तुम्हाला सांगू इच्छितो, जसा कांदा दोन हजाराच्या वर गेला की तिथून पुढे आपण सर्वांनी प्रत्येक तेजीवरती टप्प्याटप्प्यानं कांदा विक्री करायची, ज्याच्यामुळे आपल्या सर्वांचा होईल या ठिकाणी शंभर टक्के फायदा. त्यामुळं एक गोष्ट लक्षात घ्या की आता कांदा भाव वाढण्यासाठी पोषक परिस्थिती निर्माण होत आहे, एवढं लक्षात ठेवा. घाई गडबडीत अचानक कांदा विक्री करू नका. भविष्यात देशातील बाजारात आता कांदा बाजारभाव हे कसे राहतील याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी कृपया पाहत राहा आवडतं यूट्यूब चॅनल Mazi sheti. Video आपल्याला आवडलाय म्हणून लाईक करा, कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना मिळत राहतो इथं सतत.
मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांना आवडत्या यूट्यूब चॅनल माझी शेतीवर सातत्यानं मिळत राहील. तोपर्यंत सर्व कांदा उत्पादक कास्तकार बांधवाचे आवडत्या यूट्यूब चॅनल माझी शेतीच्या माध्यमातून आपला मित्र उदय लाड व्यक्त करतो खूप खूप आभार.